नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या निमसोड येथे मैदान संपन्न होणार आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि ओपनचं मैदान आहे, जंगी मैदान आहे. तर ह्या मैदानामध्ये नक्की कोणते कोणते नंदी दिसणार आहे, तर तीच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्की कोणत्या नंदी कोणत्या गटात पळणार आहे, तर तीच मित्रांनो आजच्या आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवट मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच बकासूरचा पण मित्रांनो गट आहे, तर नक्कीच बघा, कारण की कुठल्या गटात नक्की कोणत्या नंदी पळणार आहे. वेगाचा शेवट सर्जा, डोऱ्याचा हरण्या, हे कोणत्या गटात असे टॉपची टॉप नंदी आज तुम्हाला सांगणार नाही कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो टाईम न घेता आपण सांगायला सुरू करूया. तर गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4मध्ये डोरलीकरांचा हरण्या मित्रांनो दुसरी चिठ्ठी आहे, दुसरी एक. तर गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्या डोरलीकरांचा हरण्या पळताना दिसेल. दोन चिठ्ठ्या मित्रांनो आहे, तर दोन चिठ्ठ्यापैकी आपल्याला एका चिठ्ठीत 100% पळताना दिसेल. 10मध्ये किंवा 12मध्ये डोरलीकरांचा हरण्या पळताना दिसेल. तर तसेच आता असणारे गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसेल. तर मित्रांनो दुसरी चिठ्ठी आहे, दुसरी चिठ्ठी निघालेली आहे. तर गट क्रमांक 55मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्या मित्रांनो पळताना दिसेल वेगाचा शेवट सर्जा. ह्या मित्रांनो गटात पळते असेल, कारण शेवटचा मित्रांनो गट आहे म्हणजेच 55 म्हणजे शेवटच्याच गटात आपल्या वेगाचा शेवट सर्जाची चिठ्ठी निघालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला सर्जा 48मध्ये किंवा 55मध्ये आपल्याला पळताना दिसेल, पण दाट शक्यता आहे 48मध्ये. तर नक्कीच बघूया कोणत्या मित्रांनो गटात पळतो, कारण की आज मित्रांनो आपल्या सर्जाची हार झाली तुम्हाला माहिती आहेच बलवडी मैदानामध्ये. तर नक्कीच मित्रांनो निमसोड मैदानामध्ये काहीतरी करेल आणि टॉपचाच पायरा असेल, नक्कीच बघूया. तर आता गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 1मध्ये किरण आप्पा यांचा भारत मित्रांनो पळताना आपल्याला दिसेल. तर दुसरी चिठ्ठी पण निघालेली आहे भारतच्या मित्रांनो नावाने, म्हणजे किरण आप्पा यांच्या नावाने. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला पळताना दिसेल हा भारत, कारण की रायनाने मित्रांनो आज एक नंबर केला, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे रायना दिसू शकत मित्रांनो, खूप गॅरंटी कमी आहे रायनाची, त्यामुळे भारत आपल्याला पळताना दिसेल. तसेच असणारे मित्रांनो आता ती म्हणजेच गट क्रमांक मित्रांनो 15मध्ये तास क्रमांक 3मध्ये नाग्या आणि पिस्टन पळताना दिसेल. तर गट क्रमांक 17मध्ये मित्रांनो तास क्रमांक 2मध्ये वन मित्रांनो फ्लॅट मिळवलेला नंदिनी म्हणजेच कळंबीचा शंभू आपल्याला पळताना दिसेल. टॉपचाच मित्रांनो पायरा मित्रांनो असू शकतोय, कारण कळंबीचा शंभू मित्रांनो काय स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच. तर कळंबीचा शंभू मित्रांनो गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक मित्रांनो 2मध्ये आपल्याला कळंबीचा शंभू पळताना दिसेल. तर तसेच मित्रांनो गट क्रमांक 21मध्ये आपल्याला भारत पळताना मित्रांनो दिसेल. तर आता असणारे ते म्हणजेच गट क्रमांक असणारे मित्रांनो 21मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला तेजा पळताना दिसेल.
तर मित्रांनो आता असणारे गट क्रमांक 13मध्ये मित्रांनो सॉरी गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला हरण्या पैतानी दिसेल. तर हरण्या मित्रांनो दुसरा आहे, ते टॉपचा हरण्या नाही, आपला डॉर्लीकरांचा हरण्या नाही आहे. तर गट क्रमांक मित्रांनो 23मध्ये तास क्रमांक 6मध्ये हरण्या पैतानी दिसेल. तर गट क्रमांक मित्रांनो असणारे मित्रांनो 34मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला मित्रांनो स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा 10-10 मित्रांनो पक्षा हे मित्रांनो नंदी पैतानी दिसेल. पक्षा पण मित्रांनो टॉपमध्येच पळतो, जेव्हा पक्षा आपल्याला पैतानी दिसेल. आता मित्रांनो राहिला विषय सगळ्यात शेवटचा गट नक्कीच कोणता, तर मित्रांनो अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच मित्रांनो टॉपमध्ये पळतोय आणि मित्रांनो सर्वांच्या मनावर राज्य केलेलं म्हणजेच मित्रांनो मोहिल शेट्टी यांचा आपला सर्वांचा बकासुर आणि कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो गट क्रमांक 7 पहिली चिठ्ठी आहे बरं का. तर गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला बकासुर पैत्याने दिसेल. तर दुसरी चिठ्ठी आहे आपल्या बकासूरची. तर गट मित्रांनो दुसरी चिठ्ठी आहे, तर गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला पैत्याने दिसेल. तर नक्कीच मित्रांनो आपला सर्जा आपलं सॉरी बकासूर पब्लिकने पळेल का नक्कीच मला सांगा का 2 नंबर मित्रांनो 22मध्ये पळेल, एक मित्रांनो 7मध्ये का 22मध्ये पळेल. तर असं वाटतंय की आपला बकासूर 7मध्येच मित्रांनो पळेल, कारण की अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर उद्या मित्रांनो येतोय. आणि या दोन मित्रांनो 7मध्ये किंवा 22मध्ये आपला 100% बकासूर पळेल दिसेल, कारण मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. 7 गट क्रमांक पुन्हा एकदा सांगतो आपल्या बकासूरची मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये पहिली चिठ्ठी, तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 22मध्ये मित्रांनो तास क्रमांक 2वरती आपल्याला बकासूर पैतानी दिसेल.
काहीच खरं नाही, काहीच.
तर मित्रांनो आजची एवढीच व्हिडिओ होती, नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे नेमकं झोपणार काय पुस्तक
तर डेली मित्रांनो अपडेट आपल्या येत असतात. तर चला मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती. तर सर्व नंदींना मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय.